सोशल मीडियावर गेल्या अनेक दिवसांपासून एका वृद्ध महिलेचा व्हिडिओ व्हायरल होत होता, ज्यामध्ये एक महिला सांगत होती की माझा एक मुलगा पी एस I तर दुसरा मुलगा कंडक्टर आहे. प्रमिला पवार अशा या वृद्ध महिलेचं नाव आहे. ही महिला गेल्या अनेक दिवसांपासून बाहेरच होती. मुले त्यांचा सांभाळ करत नाही असं त्यांचं म्हणणं होतं. पण अखेर नाशिकचे पोलीस आयुक्त vishwas nangre patil यांनी पुढाकार घेतला आणि या माऊलीला न्याय मिळवून दिला. तीन वर्षांपूर्वी घर सोडून निघून गेलेल्या एकसष्ट वर्षीय या महिलेला पोलिसांच्या प्रयत्नांमुळे निवारा मिळाला. पोलीस आयुक्त vishwas nangre patil यांनी त्यांच्या मुलांना शोधण्याचे आदेश दिलेत. त्यानंतर पुढे आलं की त्यांचा मुलगा सतीश हे वस्तू व सेवा कर विभागात अधीक्षक आहेत, तर दुसरा मुलगा कंडक्टर आहे. पतीच्या निधनानंतर या माऊलीने दोन्ही मुलांना मोठं केलं, दोघांची लग्न करून दिली, पण त्यानंतर मात्र घरात वातावरण बदललं. नोकरीनिमित्त दोघेही दुसऱ्या गावाला गेले, पण ही आई मात्र एकटी पडली. प्रमिला नाना पवार यांची कथा जगासमोर आल्याने अनेकांमध्ये संतापाची लाट होती. प्रमिला पवार यांनी म्हटलं की दोन्ही मुले सांभाळ करत नाही, त्यांना त्रास देतात, म्हणून त्या घर सोडून निघून गेल्या. vishwas nangre patil यांनी प्रमिला पवार, त्यांचा मुलगा सतीश आणि सून सीमा यांना पोलीस आयुक्तालयात समक्ष बोलावले आणि त्यांचे म्हणणे ऐकून घेतले. त्यानंतर मुलाने आणि सुनेने आईला घेऊन यापुढे एकत्र राहू असं सांगितलं. यानंतर भावपूर्ण वातावरणात त्यांनी पोलीस आयुक्तालयातून निरोप घेतला.
अरे खा ना.
टेन्शन घेऊ नको हा.
खा.
आणि त्याला पण भरव, लेकाला भरव, लेकाला
त्याला पण चारायचं आहे तुम्हाला आजी.
घे ना, घे ना, असं घे, हा खा.
भरव,
द्या, घे, द्या.
हा संपव ना.
त्या लेकाला पण भरव.
घे घे, हा तिकडे समोर बघ.
दुसरा दे एक.
काय माहिती.
द्या, आजीच्या हातात एक द्या.
हा काय नाही काय दे
अरे घे ना बाबा, चल घरी
हा, दे.
तिच्या हातात.
जायचंय का? मुलाला खाऊ घाल.
मुलाला खाऊ घाला, ते घाला.
झालं आजी चार घे.
आजी चार, ते चार.
धर, धर, चार. तू पण तुम्ही पण चार आजी, आपलाच मुलगा आहे घे.
मी आहे ना, मी सांगतोय ना मावशी, मी आता कमिशनर आहे ना. होय
आता एवढं आहे अरे आजी, सगळं वेळ सोडून
मी सांगतोय काय परत त्रास दिला मी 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 जर त्यांनी त्रास दिला ना, मी बघतो त्याला कसं करायचं.
मग इटाची व्यवस्था लावा ना माझी कुठं. मला काय पाय
ठीक आहे, बरोबर.
घराची पण व्यवस्था करून द्या सांगे सरांना.
लेकाला लेकाला बरोबर ते बसून नाही बसून चाल चाल बाबा,
बरं उभा राहा आजी, चार घे.
काय कुठं काहीतरी करू शकतो माझं.
हा इकडे.
हा चारा चला चला आजी, हा.
चला त्याला चाल. हा आणि एक मिठी मारा पोराला, काय बिघडत नाही. हा, एक मिठी मारा. हा
हा, मिठी मारते.
घे जवळ घे जरा, अजून एकच आहे ना.
कुठेतरी गळा दाबून दे बाबा, बर का, गळा दाबून दे माझा, बर का.
खेळ, मनोरंजन आणि देशभरातील महत्त्वपूर्ण बातम्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी prime news मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे अवश्य कळवा. पाहत रहा prime news Marathi.